जय हिंद विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठवाडा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, सर्वांना आजपासून परीक्षा सुरू होणार आहे. त्या सर्वांना ज्यांचा पेपर आहे त्यांना मराठवाडा अकॅडमीच्या सर्व टीमकडून ऑल the best आणि पेपर सर्वजण चांगले सोडवा. त्याबरोबरच पेपरला जात असताना हा व्हिडिओ तुम्ही बघून गेला तर त्याचा तुम्हाला नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. चालू घडामोडीचा या ठिकाणी PART-2 असणार आहे आणि मॅक्झिमम प्रश्न कव्हर करण्याच्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत कमी वेळेमध्ये. तर चला बघा, युनेस्को शांतता पुरस्कार 2022ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर अंजेला मार्केल यांना युनेस्कोने शांतता पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. अंजेला मार्केल जे की जर्मनीच्या चान्सलर आहेत. त्यानंतर बघा, 2023मध्ये ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर रतन टाटा यांना या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियामधील बऱ्याच लोकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर बघा, शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी भारतीय हवाई दलाची पहिली महिला अधिकारी कोण बनलेली आहे? तर कोण बनली आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर दीपिका मिश्रा या शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी हवाई दलाची पहिली महिला या ठिकाणी बनली आहे, दीपिका मिश्रा. त्यानंतर बघा, 2023मध्ये किती जणांना पद्म पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे? पद्म पुरस्कार 2023 संदर्भात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एकंदरीत 106 जणांना या ठिकाणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे, लक्षात असू द्या. पद्म पुरस्कार 106 जणांना देण्यात आला आहे. त्यानंतर बघा, गणिताच्या क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठित ॲबेल पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर लुईस कॅफ्रेली यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. लुईस कॅफ्रेली ॲबेल पुरस्कार 2023. त्यानंतर 64 वर्षानंतर वैयक्तिकरित्या रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 कोणाला प्रदान करण्यात आला? तर दलाई लामा यांना 2023मध्ये 64 वर्षाच्या नंतर या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे दलाई लामा यांना, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023. त्यानंतर बघा, दादासाहेब फाळके पुरस्कार 2023मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर रणबीर कपूर याला या ठिकाणी 2023चा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे, रणबीर कपूर. त्यानंतर बघा, 74व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कर्तव्य पथ या परेडमध्ये कोणत्या राज्याच्या झाकीला प्रथम पारितोषिक मिळाले? जो राजपथ होता त्याचं नाव आता बदलून या ठिकाणी कर्तव्य पथ करण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे महत्त्वाचा आहे. तर कोणत्या राज्याच्या झाकीला प्रथम क्रमांक मिळाला आहे? तर झारखंड राज्याच्या झाकीला या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळाला आहे 74व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त.
त्यानंतर बघा, तेलुगू असोसिएशन ऑफ लंडन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर रघु राम यांना तेलुगू असोसिएशन ऑफ लंडन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, डॉक्टर रघु राम. त्यानंतर बघा, खेलो इंडिया वुमन लीगचे नवीन नाव काय आहे? जी वुमन लीग होती खेलो इंडियाची, तिचं नवीन नाव आता या ठिकाणी अस्मिता महिला लीग असं करण्यात आलेलं आहे. अस्मिता महिला लीग, खेलो इंडिया वुमन लीगचे नाव अस्मिता महिला लीग. प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर स्वच्छ भारत अभियानाचे नाव काय बदलले आहे? नवीन नाव काय आहे स्वच्छ भारत अभियानाचे? सुंदर भारत असं नाव या ठिकाणी स्वच्छ भारत अभियानाचे करण्यात आलं आहे. त्यानंतर बघा, उत्तर प्रदेशच्या अलीगडचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? यावर्षी बऱ्याच स्थळांचे त्याबरोबरच शहरांचे नावे बदलण्यात आलेले आहेत. त्यापैकीच अलीगडचे नाव हे हरिगड असे करण्यात आलेले आहे. अलीगडचे नाव हरिगड. त्यानंतर बघा, चेन्नई रेल्वे स्थानकाचे नाव काय ठेवले आहे? तर चेन्नई रेल्वे स्थानकाचे नाव Puratchi Thalaivar doctor MG Ramachandran central असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. चेन्नईचं हे रेल्वे स्थानक आहे, त्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, बुंदेलखंड एक्सप्रेसचे नाव काय बदलले आहे? तर अटल पथ तिचं नाव आता करण्यात आलेलं आहे. बुंदेलखंड एक्सप्रेसचं नाव अटल बिहारी यांच्या वाजपेयी यांच्या नावावर ठेवलेलं आहे, अटल पथ. त्यानंतर बघा, उत्तर प्रदेशच्या फैजाबाद रेल्वे जंक्शनचे नवीन नाव काय करण्यात आलेलं आहे? त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. तर अयोध्या कॅन्ट या ठिकाणी याचं नाव करण्यात आलेलं आहे. उत्तर प्रदेशच्या फैजाबाद रेल्वे स्टेशनचं नाव अयोध्या कॅन्ट. त्यानंतर बघा, 32व्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात खेळल्या गेल्या? 32व्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात खेळल्या गेल्या? तर या ठिकाणी जपानमध्ये खेळल्या गेल्या. 32व्या ऑलिम्पिक स्पर्धा त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं जपानमध्ये. तर टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारत पदतालिकेत कितव्या स्थानावर होता? तर 48व्या स्थानावर होता, जे की जपानमध्ये झाल्या होत्या. जपानमधील टोकियो या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या, त्यामध्ये भारत 48व्या स्थानावर होता पदतालिकेमध्ये. त्यानंतर बघा, फिफा महिला विश्वचषक 2023 कुठे आयोजित करण्यात आला? फिफा विश्वचषक 2023 कुठे आयोजित करण्यात आला? तर ऑस्ट्रेलिया त्याबरोबरच न्यूझीलंड अशा दोन्ही ठिकाणी हा फिफा विश्वचषक 2023 आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर खालीलपैकी कोणी फिफा महिला विश्वचषक 2023चे विजेतेपद पटकावले? तर स्पेन या देशाने फिफा महिला विश्वचषक 2023चे विजेतेपद पटकावले, स्पेन हा देश. त्यानंतर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2023 कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2023 आयोजित करण्यात आल्या होत्या उत्तर प्रदेश या ठिकाणी. त्यानंतर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2023मध्ये प्रथम क्रमांक कोणाला मिळाला आहे? तर पंजाब विद्यापीठाने या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला होता खेलो इंडिया युनिव्हर्सिटी 2023मध्ये पंजाब विद्यापीठ.
त्यानंतर चंद्रयान मिशन 3 कधी लॉन्च करण्यात आले? तर 14 जुलै 2023 रोजी चंद्रयान मिशन 3 लॉन्च करण्यात आले होते. त्याचं प्रक्षेपण या ठिकाणी 14 जुलै 2023ला करण्यात आलं होतं. त्यानंतर बघा, चंद्रयान 3 कोणत्या रॉकेटच्या मदतीने प्रक्षेपित करण्यात आले? तर GSLV Mark 3, बरोबर आहे. Global satellite launch vehicle Mark 3ने या ठिकाणी चंद्रयान 3चं प्रक्षेपण करण्यात आलं होतं. सर्वांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर चंद्रयान 3 कोणत्या अंतराळ स्थानकावरून प्रक्षेपित करण्यात आले? तर सतीश धवन अंतराळ केंद्र या ठिकाणाहून हे चंद्रयान 3 प्रक्षेपित करण्यात आलं होतं, सतीश धवन अंतराळ केंद्र. त्यानंतर चंद्रयान 3च्या लँडर आणि रोव्हरचे मिशन लाईफ 1 चंद्रदिवस आहे, हे किती पृथ्वीच्या दिवसांच्या बरोबरीचे आहे? तर बघा, एक चंद्रदिवस म्हणजे पृथ्वीतील 14 दिवस होतात. या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर 14 या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा, चंद्रयान 3 प्रक्षेपणापूर्वी भारताने आर्टेमिस करार केला आहे. हा आर्टेमिस करार कधी सुरू झाला? तर चंद्रावर जेही आपल्याला मोहीम पाठवायची असते किंवा चंद्रावरच्या ज्या काही मोहीम असतात त्याबद्दल आंतरराष्ट्रीय करार असतो, तो असतो आर्टेमिस करार. तो भारताने 2020मध्ये त्या करारावर स्वाक्षरी केली होती. तेव्हापासूनच भारत या ठिकाणी हा करारबद्ध झालेला आहे. त्यानंतर बघा, इस्रोने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेचे नाव काय आहे? तर आदित्य L1 याचं प्रक्षेपण देखील झालेलं आहे. आदित्य L1 हे सूर्याचा अभ्यास करण्यासाठी सुरू केलेले एक मोहिमेचं नाव आहे आदित्य L1, एक लॉन्च केलेलं मिशन आहे, इस्रोचं आहे. हे देखील खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सूर्य मिशन लॉन्च करणारा भारत आशियातील कितवा देश बनला आहे? तर आशियामधील तिसरा देश बनला आहे भारत. सूर्य मिशन लॉन्च केले, ज्याचं की नाव होतं आदित्य L1. सूर्यावरचं मिशन आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आसाम राज्यात कोणते रामसर स्थळ आहे? तर रामसर स्थळ हल्ली खूप चर्चेमध्ये असल्यामुळे त्यावरील हा प्रश्न घेतलेला आहे आपण. तर आसाम राज्यामध्ये या ठिकाणी दिपोर बिल नावाचं रामसर स्थळ आहे, आसाममधील दिपोर बिल. त्यानंतर भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कोणते आहे? तर सुंदरबन वेटलँड हे भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ आहे, सुंदरबन वेटलँड. ओके. त्यानंतर बघा, भारतात किती रामसर साईट आहेत? भारतामध्ये किती रामसर साईट्स आहेत? तर एकूण 75 रामसर साईट्स या ठिकाणी भारतामध्ये आहेत. अलीकडेच 4 नवीन रामसर साईट्सचा त्यामध्ये समावेश झाला होता. तर आता बघू शकता तुम्ही एकंदरीत 75 साईट्स भारतामध्ये आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्यात कोणते रामसर स्थळ आहे? तर लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील रामसर स्थळ आहे, जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे आणि उल्कापातामुळे निर्माण झालेले एक सरोवर आहे. तर हे आहे लोणार सरोवर, बरोबर आहे, महाराष्ट्रातील एक रामसर स्थळ आहे. त्यानंतर मणिपूर हिंसाचाराच्या चौकशीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली एक आयोग स्थापन करण्यात आलेला आहे? प्रत्येक परीक्षेमध्ये आयोग आणि समितीवर प्रश्न येत असतो. तर मणिपूरच्या हिंसाचाराच्या चौकशीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन करण्यात आला आहे? तर बघू शकता अधीर रंजन आणि कन्हैया मित्तल ह्या दोघांच्या अध्यक्षतेखाली नसून अजय लांबा यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी हा सुरू करण्यात आलेला आहे. बघा, अजय लांबा यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग स्थापन करण्यात आलेला आहे मणिपूर हिंसाचाराच्या चौकशीसाठी. अजय लांबा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर पंतप्रधानांच्या पंजाब दौऱ्यातील सुरक्षा त्रुटींची चौकशी करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा वरीलपैकी दोन्हीही, सुधीर कुमार सक्सेना आणि इंदू मल्होत्रा या दोन्ही समित्या गठीत करण्यात आल्या आहेत पंतप्रधानांच्या पंजाब दौऱ्यातील सुरक्षा त्रुटीची चौकशी करण्यासाठी. सुधीर कुमार सक्सेना आणि इंदू मल्होत्रा या दोन्ही समित्या आहेत, दोघांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या राज्यात पर्पल उत्सव 2023चे आयोजन करण्यात आलेले आहे? पर्पल उत्सव 2023 हा झारखंडमध्ये साजरा करण्यात आलेला आहे, त्याचं आयोजन करण्यात आले होते झारखंडमध्ये पर्पल उत्सव 2023. त्यानंतर गण नागाई सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर गण नागाई या ठिकाणी मणिपूर राज्यामध्ये साजरा केला जातो, गण नागाई मणिपूर. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी चौथा राष्ट्रीय युवा संसद महोत्सव 2023 आयोजित करण्यात आला? तर चौथ्या क्रमांकाचा राष्ट्रीय युवा संसद महोत्सव नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर बघा विज्ञान साहित्य महोत्सव 2023 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? विज्ञान साहित्य महोत्सव 2023 भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला. भोपाळ विज्ञान साहित्य महोत्सव 2023 भोपाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी गंगा पुष्करलू उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते? तर वाराणसीमध्ये हा याचे आयोजन करण्यात आले होते गंगा पुष्करलू, बरोबर आहे, जे गंगा नदी वाराणसीमध्ये आहे त्यावरील हा प्रश्न आहे. वाराणसीमध्ये या ठिकाणी गंगा पुष्करलू उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर बघा G20 flower festival 2023 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? तर याचं आयोजन देखील दिल्ली या ठिकाणीच करण्यात आलं होतं. G20 flower festival G20 यावर्षी भारतात झाले असल्यामुळे त्यांच्या विविध बैठका कोण्या ठिकाणी पार पडल्या त्याच्यावर प्रश्न आलेला आहे. त्यापैकीच एक प्रश्न आहे G20चा फ्लावर फेस्टिवल नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानंतर बघा मृगवाणी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मृगवाणी राष्ट्रीय उद्यान हे तेलंगणा राज्यामध्ये आहे. तेलंगणा राज्यामध्ये आहे मृगवाणी राष्ट्रीय उद्यान. त्यानंतर भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर जिम कार्बेट हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे, सध्या चर्चेमध्ये होता म्हणून आपण तो करंटमध्ये घेतलेला आहे आणि स्टॅटिक GKमध्ये पण हा प्रश्न येत असतो. जिम कार्बेट हे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आपल्या सर्वांना माहीत आहे, ते महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर नागार्जुन या ठिकाणी भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे नागार्जुन.
त्यानंतर समुद्र राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर समुद्र राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्राच्या शेजारी असलेल्या गुजरात राज्यामध्ये आहे. समुद्र राष्ट्रीय उद्यान गुजरात राज्यामध्ये आहे. त्यानंतर खालीलपैकी दंपा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर दंपा हे मिझोरम राज्यामध्ये व्याघ्र प्रकल्प आहे. कोणता? दंपा व्याघ्र प्रकल्प मिझोरम. त्यानंतर आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतासाठी सुवर्णपदक जिंकणारी पहिली महिला कोण? स्टार पॉईंट आहे, स्टार पॉईंट आहे. कमलजीत संधू ही आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतासाठी सुवर्णपदक जिंकणारी पहिली महिला आहे. त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कमलजीत संधू. त्यानंतर बघा, एशियन गेम्स 2023चे ब्रीद वाक्य काय आहे? तर हार्ट टू हार्ट आहे. हा हार्ड नसून हार्ट टू हार्ट, हृदय ते हृदय या ठिकाणी याचं ब्रीद वाक्य आहे. Asian Games 2023 heart to heart, बरोबर. त्यानंतर आशियाई खेळ 2023च्या समारोप समारंभात भारतीय संघाचा ध्वजवाहक कोण होता? तर PR Sreejesh हा काय होता? भारतीय संघाचा ध्वजवाहक होता आशियाई खेळ 2023मधील PR Sreejesh. त्यानंतर बघा, 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर चीनमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या 19व्या आशियाई क्रीडा स्पर्धा चीनमध्ये. त्यानंतर आशियाई क्रीडा स्पर्धेत भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? मित्रो, सर्वजण आपण नीरज चोप्राला या ठिकाणी लक्षात आहेतच. त्याबरोबर आता बघा, आशियाई स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारी भालाफेकमध्ये भारतातील पहिली महिला कोण आहे? तर ती आहे अन्नू राणी. अन्नू राणी हे नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे, यावर प्रश्न देखील येऊ शकतो. पुन्हा एकदा रिपीट करतो मी, आशियाई क्रीडा स्पर्धेत भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे अन्नू राणी. त्यानंतर खालीलपैकी पागलखाना नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी यांनी हे पागलखाना नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, डॉक्टर ज्ञान चतुर्वेदी. त्यानंतर बघा, India's struggle for independence Gandhian era हे पुस्तक कोणी लिहिले? तर पी ज्योतिमणी आणि जी बालन यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. India struggle for independence Gandhian era हे पुस्तक आहे पी ज्योतिमणी आणि जी बालन यांचं. त्यानंतर बघा, ऑनलाईन गेमिंगसाठी भारतातील पहिले सेंटर ऑफ एक्सलन्स कोठे स्थापन केले जाईल? तर मेघालय या ठिकाणी ऑनलाईन गेमिंगसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यात येईल. त्यानंतर 2023पर्यंत सरकारी विभागामध्ये 100% इलेक्ट्रिक वाहने समाविष्ट करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असेल? तर या ठिकाणी उत्तर प्रदेश हे योग्य उत्तर आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये 100% इलेक्ट्रिक वाहने 2030पर्यंत समाविष्ट करण्याचं या ठिकाणी राज्य बनणार आहे उत्तर प्रदेश. त्यानंतर उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या समस्येला तोंड देण्यासाठी वॉटर बजेट स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर केरळ हे पहिलं राज्य असणार आहे वॉटर बजेट स्वीकारणारं.
त्यानंतर भारतातील पहिले 3D मुद्रित पोस्ट ऑफिस कोठे उघडेल? तर बेंगलुरू या ठिकाणी 3D मुद्रित पोस्ट ऑफिस उघडणार आहे पहिलं. त्यानंतर भारतातील पहिले इंटरनॅशनल मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क कोठे विकसित केला जात आहे? तर सी जोगीघोपा आसाम या ठिकाणी इंटरनॅशनल मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क विकसित केला जात आहे आसाममध्ये जोगीघोपा या ठिकाणी. त्यानंतर आरोग्य हक्क विधेयक आणणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर राजस्थान योग्य उत्तर असणार आहे. आरोग्य हक्क विधेयक राजस्थान राज्याने आणले आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील पहिल्या वॉटर मेट्रो प्रकल्पाचे अनावरण कोण्या ठिकाणी केले? तर कोची केरळमध्ये या ठिकाणी पंतप्रधानांनी वॉटर मेट्रो प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे कोची केरळ या ठिकाणी. त्यानंतर भारतातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रो ट्रेनची यशस्वी चाचणी कोणत्या शहरात करण्यात आली? तर बघू शकता अंडरवॉटर मेट्रो ट्रेनची जी यशस्वी चाचणी आहे ती हैदराबाद या ठिकाणी केली आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी याचं उत्तर कोलकाता देण्याचा प्रयत्न करतील, पण ते चुकीचं आहे. तर हैदराबादमध्ये या ठिकाणी याची यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे अंडरवॉटर मेट्रो ट्रेनची. त्यानंतर IPLमध्ये 200 सामने खेळणारा पहिला खेळाडू कोण? तर आपल्या सर्वांचा परिचयाचा असा खेळाडू आहे MS Dhoni, जे की चेन्नई सुपर किंगचा कर्णधार आहे आणि तो त्यांच्याकडून IPLमध्ये 200 सामने खेळणारा पहिला खेळाडू ठरला आहे IPLमध्ये. त्यानंतर बघा, महिला premier league women premier league 2023मध्ये किती संघ समाविष्ट आहेत किंवा होते? आता संपत आला आहे 2023, तर एकंदरीत 5 संघांनी वुमन प्रीमियर लीग 2023मध्ये सहभाग नोंदवला होता, 5 संघांनी. त्यानंतर 2023मध्ये महिला प्रीमियर लीगची कोणती आवृत्ती खेळली गेली? तर ही पहिली आवृत्ती होती. भारतामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी वुमन प्रीमियर लीगची या ठिकाणी पहिलीच लीग होती 2023मधली. त्यानंतर बघा, महिला प्रीमियर लीग WPL 2023 कुठे आयोजित करण्यात आली होती? तर या स्पर्धेचे सर्व सामने आहेत ते महाराष्ट्रामध्येच खेळवण्यात आले होते, मुंबईमध्ये. तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये महिला प्रीमियर लीग या ठिकाणी खेळवण्यात आली होती किंवा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या वर्षी पहिले ऑस्कर पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत? पहिले ऑस्कर पुरस्कार या ठिकाणी 1929मध्ये प्रदान करण्यात आले. त्या ठिकाणी तेव्हापासूनच या पुरस्काराचं या ठिकाणी वितरण केलं जातं. 1929मध्ये याची सुरुवात झाली होती ऑस्कर पुरस्काराची. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला 2023मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर पुरस्कार मिळाला? तर everything everywhere all at once या ठिकाणी एव्हरीथिंग एव्हरीवेअर ऑल ॲट वन्स या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून ऑस्करमध्ये पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर बघा, नाटू नाटू या ठिकाणी बघा नाटू नाटूच आहे दोन्ही पण, यांनी 2023मध्ये सर्वोत्कृष्ट मूळ गाण्याचा ऑस्कर पुरस्कार जिंकला आहे. हे गाणे कोणत्या चित्रपटातील आहे? तर आपल्या सर्वांना माहीत आहे. तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये द्यायचं आहे सर्वांनी. बघूया किती जण कमेंट करतात. त्याबरोबरच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रो, येणाऱ्या काळामध्ये बॉम्बे हायकोर्ट संदर्भात संपूर्ण लेक्चर सिरीज आपण फ्रीमध्ये व्हिडिओवर घेऊन येणार आहोत.
यूट्यूबवर घेऊन येणार आहोत, त्यामुळे चॅनलसोबत जोडून राहा. त्याबरोबर पुरवठा निरीक्षक येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरती संदर्भात आपल्या चॅनल एक नंबरचे व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईक आणि कमेंटमुळे खूप मोटिवेशन मिळतं. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणाला 2023 ऑस्करसाठी सर्वोत्कृष्ट मुख्य अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? बघा, ऑस्करमधली सर्वात उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार या ठिकाणी मिशेल योह यांना मिळाला आहे 2023चा ऑस्कर, मिशेल योह. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणाला 2023 ऑस्करसाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे? तर डॅनियल सिनर्ट यांना ऑस्कर 2023चा सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला आहे. तर मित्रो धन्यवाद, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी इथपर्यंत व्हिडिओ बघितला. तुम्हाला याचा फायदा नक्कीच उद्याच्या होणाऱ्या पेपरमध्ये होणार आहे. त्याबरोबर ज्यांचा पेपर ज्या दिवशी आहे त्यांनी हा व्हिडिओ बघून जाणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. आणि उद्या ज्यांची परीक्षा आहे किंवा त्याच्यानंतरही ज्यांची परीक्षा आहे त्या सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. जय हिंद, वंदे मातरम.